चिमुरडीवर अत्याचार करून केली निर्घृण हत्या, घटनेच्या निषेधार्थ धुळ्यात काढण्यात आला मोर्चा. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात एका पाच वर्षाच्या मुलीवर अमानुष बलात्कार करून तिला जीवे ठार मारण्यात आलं. याचा निषेध करत धुळ्यात सुवर्णकार समाजाच्या वतीने निषेध मोर्चा काढून या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. धुळे महानगरपालिकेपासून या मोर्चाला सुरुवात करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. आरोपीवर फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालून तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत शासनाला करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने जिल्ह्यातील अहिर सुवर्णकार समाज तसेच सामाजिक संघटनेने पाठिंबा देण्यात आला आहे.
उपस्थित बंधूंनो, मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावी जगदीश दुसाने यांची कन्या यज्ञा जगदीश दुसाने यांच्यावर काल जो भयंकर प्रसंग झाला, या बा निरागस बालिकेवर बलात्कार करून तिला दगडाने ठेचून तिचा खून करण्यात आला आणि या घटनेचे पडसाद महाराष्ट्रभर उमटले. आमच्या समाजाच्या बी जे पीच्या आघाडीच्या नेत्या चित्राताई वाघ यांनीसुद्धा या प्रसंग या बाबतीत त्यांच्या बाईट बाईट दिली गेली आणि त्यांनी त्या ठिकाणी तीव्र नाराजी व्यक्त व्यक्त करून फास्ट ट्रॅक कोर्ट चालवून या निरा नराधमाला फाशी दिली पाहिजे अशी मागणी आमच्या तमाम सुवर्णकार समाजाची आहे. आणि या प्रसंगी एवढंच सांगतो की जर तो हरामखोर जर त्या गावामध्ये सापडला असता तर त्याला जिवंत जाळण्यात आलं असतं. आता आम्ही या ठिकाणी कलेक्टर महोदयांना आमचं हे निवेदन देतो आहे आणि त्यांनी शासन स्तरावर हे पाठवावं ही आमची मागणी आहे.